आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
जनावरांची कातडी आणि चरबीची वाहतूक करणारा वाहन ताब्यात. गोवंशाची कातडी आणि चरबीची वाहतूक करणाऱ्या वाहनासह दोन जणांना परभणी ग्रामीण पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. परभणी तालुक्यातील झरी येथील जिल्हा परिषद शाळेसमोरून MH 22 AN 1521 या क्रमांकाचे बेलोरो पिकअप वाहन 7 नोव्हेंबर रोजी रात्री 8 वाजता भरधाव वेगाने जात होते. ग्रामीण पोलिसांना या वाहनाचा संशय आला तेव्हा पोलिसांनी ते वाहन पुढे जाऊन अडवले. वाहनाची तपासणी केली असता वाहनात गोवंशाची चरबी व कातडी आढळून आली. चौकशी अंती जालना येथील हकीमभाई यांच्याकडून ही चरबी व कातडी घेऊन अब्दुल सौदागर यास देण्याकरिता हे वाहन जात होते. पोलिसांनी जफर इस्माईल कुरेशी यास ताब्यात घेतले. या वाहनासह गोवंशाची कातडी, चरबी डब्बे असे एकूण 5,38,000चा मुद्देमाल जप्त करून आरोपींना ताब्यात घेतले. प्राण्यांच्या छळ प्रतिबंध अधिनियम कायदा 11(1)(a) सह महाराष्ट्र पशु संरक्षण अधिनियम 5C, 5D, 9A प्रमाणे ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कौसडीत शॉर्ट सर्किटमुळे लागलेल्या आगीत शेती साहित्य जळून खाक. जिंतूर तालुक्यातील कौसडी शिवारातील गट क्रमांक 462 मधील शेषराव नारायण इखे यांच्या शेतातील पत्र्याच्या शेडला मध्यरात्री अचानक लागलेल्या आगीत शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. या आगीत शेतात साठवून ठेवलेले 20 क्विंटल कापूस, खत, वायर बंडल, पेरणी यंत्र व इतर शेती साहित्य जळून खाक झाले असून अंदाजे 3 लाख रुपयांचे नुकसान झाले आहे. ही घटना 7 नोव्हेंबर रोजी मध्यरात्री घडली. शेतातील शेडमध्ये अचानक शॉर्ट सर्किट होऊन आग लागली. काही वेळातच आगीने भीषण रूप घेतले. परिसरातील शेतकरी धाव घेत असूनही ज्वाला एवढ्या प्रचंड होत्या की कोणी जवळ जाऊ शकले नाही. आग काही वेळातच संपूर्ण शेड गिडकरत करून गेली. शेडमध्ये ठेवलेले कापूस, खताच्या पिशव्या, वायरचे बंडल, पेरणी यंत्र यासह सर्व वस्तू जळून खाक झाले. पत्र्यांचे शेड पूर्णतः उद्ध्वस्त झाले असून शेतकऱ्यांचे सर्व श्रम अक्षरशः राख झाले आहेत. या घटनेची माहिती मिळताच तलाठी कालवे, पोलीस पाटील प्रतिनिधी संभाजी इखे आणि कंत्राटी लाईनमन ज्ञानेश्वर बारावकर यांनी घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला. पंचनामा अहवालात अंदाजे 3 लाख रुपयांचे नुकसान झाल्याचे नमूद करण्यात आले आहे. दरम्यान ओल्या दुष्काळामुळे आधीच हवालदिल झालेल्या शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चढवणारी ही घटना ठरली आहे. पिकांचे नुकसान, पाण्यात वाहून गेलेले श्रम आणि आता शेड जळाल्याने शेतकऱ्यांचे संसारचक्र विस्कळीत झाले आहे. शेतकरी शेषराव इखे यांनी शासनाकडे तातडीने नुकसान भरपाई व मदतीची मागणी केली असून ग्रामस्थांमध्ये शासनाच्या निष्क्रिय भूमिकेबद्दल तीव्र नाराजी व्यक्त केली जात आहे.
शेतकरी कोसळत आहे आणि सरकार डोळे झाकून बसले आहे. ओल्या दुष्काळाने पीक गेली, आता आगीने उरलेली नेले, असा हताश सूर परिसरातून ऐकू येत आहे. सेलू नगरपालिकेच्या निवडणुकीत सगळे सोयऱ्यांना निवडून आणण्यासाठी निष्ठावंतांचा बळी. सेलू नगरपालिका निवडणुकीत नेत्यांच्या सगळे सोयऱ्यांना निवडून आणण्यासाठी धावपळ सुरू झाली आहे. आपला सगळा ज्या प्रभागात निवडणूक लढवित आहे त्या प्रभागातील पक्षात निष्ठेने काम करणाऱ्या कार्यकर्त्यांची उमेदवारी नाकारली जात असल्याची चर्चा सध्या सेलू शहरात सुरू असून, तर काही पक्षातील मंडळींनी अभद्र युती करत आपल्या उमेदवारांना निवडून आणण्यासाठी डमी उमेदवार देऊन आपला उमेदवार कसा जिंकू शकतो ही शकल लढवली जात आहे. तर काही नेते मंडळींनी एका प्रभागात 10-10 उमेदवारांना पक्षाची उमेदवारी देण्याचे आश्वासन दिले आहे. तर बऱ्याच उमेदवारांनी हे सगळे लक्षात येताच समाज माध्यमावर आपण अपक्ष निवडणूक लढवणार असल्याचे जाहीर केले आहे. तर काहींनी सर्वच पक्षातील नेते मंडळीची संपर्कात असून, तर भागातील मतदारांनी कोणत्या पक्षाकडून आपण उमेदवारी घेणार आहे हे विचारपूस केल्यावर होऊन जाईन होऊन जाईन असे म्हणून वेळ काढत आहे. पत्रकार शेख नईमभाई यांच्या सतर्कतेमुळे मोठा अनर्थ टळला. जिंतूर तालुक्यातील कौसडी बसस्थानक परिसरात आज दिनांक 8 नोव्हेंबर शनिवार रोजी सकाळी 11 वाजेच्या सुमारास झालेल्या शॉर्ट सर्किटमुळे शेख अखिल शेख रशीद यांच्या किराणा दुकानातून अचानक धूर निघू लागला. बसस्थानकावरील पत्र्याच्या शेडमधील हे दुकान त्यावेळी बंद असल्याने आत काहीतरी घडल्याचा संशय नागरिकांना आला. परिस्थितीची गांभीर्य ओळखून कौसडी येथील दैनिक पुण्यनगरीचे प्रतिनिधी पत्रकार शेख नईमुद्दीन यांनी तत्काळ महावितरण कंपनीच्या कार्यालयाशी संपर्क साधून वीज पुरवठा बंद करण्याची सूचना दिली. महावितरणकडून त्वरित प्रतिसाद मिळताच लाईन बंद करण्यात आली. दरम्यान दुकानातून धूर वाढत असल्याचे पाहून ग्रामस्थांनी प्रसंगावधान दाखवत दुकानाचे कुलूप तोडले आणि तातडीने तपासणी केली. शॉर्ट सर्किटमुळे दुकानातील लाईनचा बोर्ड जळून खाक झाला. तसेच काही प्लास्टिकच्या बरण्यांनाही धूर व उष्णतेमुळे नुकसान झाले आहे. सुदैवाने या आग पसरली नव्हती, परंतु ग्रामस्थांनी वेळेवर ही परिस्थिती पाहिली नसती तर शेजारील इतर दुकानेही जळून खाक झाली असती. या प्रसंगी शेख समीर, शेख असलम, पप्पू अग्रवाल, डॉक्टर महेश देशमुख, माऊली बहिरट, दत्ता काडे, मसरूफ शेख, मुन्ना शेख, शेख अल्ताफ यांच्यासह इतर ग्रामस्थांनी घटनास्थळी धाव घेत तत्काळ स्थिती नियंत्रणात आणली. ग्रामस्थांच्या सतर्कतेमुळे आणि पत्रकार शेख नईमुद्दीन यांच्या व्हिडिओवर दिलेल्या माहितीमुळे पुढील अनर्थ टळला. नागरिकांच्या सजगतेचे सर्वत्र कौतुक होत आहे. दुकानदाराने पुढील काळात दुकानातील वीज लाईनची फिटिंग व्यवस्थित करून घेणे व अशा घटनांना आळा घालण्यासाठी आवश्यक ती सतर्कता बाळगणे हे गरजेचे आहे. वांगी रोड परिसरात CCTVच्या माध्यमातून चोरट्यावर पोलिसांची करडी नजर. परभणी शहरातील वांगी रोड परिसरात वाढत्या चोऱ्या थांबविण्यासाठी पोलीस प्रशासनाच्या पोलीस निरीक्षक गणेश कदम यांच्या सहकार्याने CCTV कॅमेरे लावण्यात आले. यावेळी पोलीस कॉन्स्टेबल निलेश कांबळे यांच्यासह परिसरातील नागरिक सय्यद ईसा, अन्सार पिंजारी, सोहेल पिंजारी, शेख फैज, उमर कुरेशी यांच्यासह आदींची उपस्थिती होती. दिव्यांग संघटनेच्या वतीने शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे यांना मागणीचे निवेदन. सेलू तालुक्यातील ढेंगळे पिंपळगाव येथे शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे अतिवृष्टी भागाच्या पाहणीसाठी आले असता त्यांना परभणी जिल्ह्यातील दिव्यांग व्यक्तींना ई-रिक्षा वाटप करण्याबाबत व विविध मागण्याचे निवेदन दिव्यांग हक्क मोर्चा संघटनेचे परभणी जिल्हाध्यक्ष गुलाब खेडेकर यांच्या वतीने देण्यात आले. यावेळी रामेश्वर पौड, सुभाष जयस्वाल, इंद्रजित गवारे, अंकुश पांढरे, ओमप्रकाश गात, मोहन साखरे, वसंत गोंडगे, मनसूर खां पठाण, दीपक वानरे, अनंता महाजन, गणेश खरवडे, चंद्रशेखर शिंदे, गजानन खेडेकर, कृष्णा बोबडे, लक्ष्मण सपाटे यांच्यासह दिव्यांग हक्क मोर्चा संघटनेचे पदाधिकारी व सेलू तालुक्यातील दिव्यांग बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. रोहिला पिंपरी गावात झालेल्या मारहाण प्रकरणातील दोन आरोपींना पोलिसांनी केले अटक. फटाके फोडण्याच्या कारणावरून झालेल्या हाणामारीत एकाची हत्या झाली होती. त्या हत्या प्रकरणी फरार असलेल्या दोन आरोपीला पोलिसांनी अटक केली असल्याची माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक रामेश्वर धोंडगे यांनी दिली. या प्रकरणात एकूण 13 आरोपीविरुद्ध बोरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यातील 9 आरोपींना पोलिसांनी अटक करून MCR केले होते. यातील 4 आरोपी फरार होते. त्यापैकी 2 आरोपी पोलिसांना मध्यरात्री अटक केली. त्यात शेख कलीम, शेख रहीम या दोन आरोपीला पोलिसांनी परराज्यातून अटक करण्यात आली असल्याची माहिती पोलिसांनी दिली. या प्रकरणात एकूण 13 आरोपीवर गुन्हा दाखल करण्यात आला होता. यामध्ये आणखी 3 आरोपीची वाढ करण्यात आली. अशा एकूण 16 आरोपीवर खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून 5 आरोपी अद्यापही पोलिसांच्या हाती लागली नाहीत. या आरोपींना लवकरच अटक करण्यात येईल अशी माहिती बोरी पोलिसांनी दिली. त्यासाठी 3 पथके शोधात असल्याची माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक रामेश्वर धोंडगे यांनी दिली. बसनाथ मंदिराजवळ झालेल्या अपघातात एक जण गंभीर जखमी. जिंतूर तालुक्यातील कौसडी गावाजवळील बसनाथ मंदिराजवळ शुक्रवारी सायंकाळी 8 वाजेच्या सुमारास झालेल्या भीषण अपघाताने परिसरात खळबळ उडाली आहे. शेतातून काम आटोपून घरी परत असलेले उमर खान गुलाब खान पठाण हे MH 15 AT 2489 क्रमांकाच्या स्प्लेंडर दुचाकीवरून कौसडीकडे परत येत असताना एका अज्ञात दुचाकी सवाराने त्यांच्या वाहनाला जबर धडक दिली. धडक एवढी जोरदार होती की उमर पठाण हे दुचाकीसह रस्त्याच्या कडेला असलेल्या नाल्यात जाऊन कोसळले. या भीषण अपघातानंतर धडक देणारा दुचाकीसवार वाहन घेऊन घटनास्थळावरून पसार झाला. दरम्यान त्याच रस्त्यावरून जात असलेले तौसिफ गनी शेख आणि मौजूद जुबेर शेख यांनी तत्काळ धाव घेत जखमी उमर खान पठाण यांना ऑटोमधून बोरी ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. तेथे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर BK Pawar यांनी प्राथमिक उपचार करून सांगितले की डोक्याला जबर मार बसल्याने रुग्णाची अवस्था चिंताजनक आहे आणि पुढील उपचारासाठी त्यांना परभणी जिल्हा रुग्णालयात हलविण्यात आले. घटनेची माहिती बोरी पोलिसांना देण्यात आली. उमर पठाण यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाल्याची माहिती मिळाली असून त्यांच्या प्रकृतीबद्दल सर्वत्र चर्चा सुरू आहे.